एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नरभक्षक बिबट्याचा थरार, देवनदी खोऱ्यात 3 हल्ले, 2 बळी. देवनदी खोऱ्यात नरभक्षक बिबट्यांचा थरार सुरूच आहे. फक्त 7 दिवसात 3 भीषण हल्ले, 2 निरागस बालकांचे बळी आणि गावकरी भयभीत. शेतकरी, मजूर, शाळकरी, विद्यार्थी सर्वांच्या अंगावर शहारे आणणाऱ्या या घटनांमुळे सिन्नर तालुक्यातील पंचाळे, वडांगळी आणि शेजारील वस्तींमध्ये हाहाकार माजला आहे. साहेब, नरभक्षक बिबट्या पकडला जाणार की नाही हीच आरोळी 7 दिवसापासून देवनदी खोऱ्यातील प्रत्येक वस्तीवर घुमते आहे. पंचाळे गावातील 6 वर्षाचा शिवबोस आजीने शौर्य दाखवून वाचवला, पण त्याच रात्री 11 वर्षाचा सारंग थोरात बिबट्याच्या तावडीत सापडला. आणि आता पेठ तालुक्यातील शेतमजूर कुटुंबातील 1.5 वर्षाचा गोलू नरभक्षकाच्या हल्ल्यात सापडून मृत्युमुखी. गावकरी अस्वस्थ आहेत. शाळा बंद ठेवण्याची वेळ आली आहे. रात्री घराबाहेर पाऊल टाकायलाही लोकांना भीती वाटते आहे. पिंजरे लावले म्हणे, ड्रोन कॅमेरे ठेवले म्हणे, पण साहेब, बिबट्या ना दिसतो ना पिंजऱ्यात शिरतो. आमच्या मुलांना शाळेत पाठवताना जीव मुठीत येतो. आता प्रशासनाने काहीतरी केलं पाहिजे अशा भावना व्यक्त होत आहेत. वन विभागाने पिंजरे आणि कॅमेरे बसवले आहेत, पण अजूनही नरभक्षक बिबट्या सापडलेला नाही. गावकऱ्यांच्या मागणीनुसार ट्रॅक्युलायझर टीम, जास्त पिंजरे आणि पोलीस गस्त वाढवण्याची तयारी सुरू आहे. अजून किती जीवबळी गेल्यावर प्रशासन जागं होणार हा प्रश्न आहेच. देवनदी खोऱ्यात बिबट्याच्या भीतीचं सावट आहे. गावकरी तातडीने नरभक्षक बिबट्या पकडून परिसर बिबट्यामुक्त करण्याची मागणी करत आहेत. आता प्रशासन खरंच धडाकेबाज कारवाई करणार का की अजून हल्ले सुरूच राहणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.